नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आदतचे एकूण सहा सेमी पळून झालेत आणि मित्रांनो या सेमींचे निकाल व्हिडिओमार्फत आपण बघणार आहोत. मित्रांनो फक्त सेमी क्रमांक पाचचा निकाल मित्रांनो थोडा पेंडिंग होतं, कारण त्याच्यातसुद्धा काटकी लढत झाली. सेमी क्रमांक एकमध्ये माळेगावकरांचा छोटा ड्रायव्हर कर्जत टेंबरे यांचा गोविंदा आणि सोबत होता फायर, गोविंदा आणि फायर ही गाडी मित्रांनो सेमी पास होऊन फायनलला पात्र झाली आहे. पहिल्या सेमीमध्ये सेमी क्रमांक दोनमध्ये अमरापूरकरांचा बाजी आणि संतोष तोडकर साई विटावा यांचा साई ही गाडी मित्रांनो गटपास झाली आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये लकीशेठ लकीशेठ सासवडे यांचा शूटर आणि आदत किंग आदत किंग सूर्या ही गाडी मित्रांनो गटपा सेमी पास झाली आहे. त्या गाडीचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो सेमी चारमध्ये प्रथम मथुरला मित्रांनो मथुर विरुद्ध सर्जा काटाकीर लढत झाली होती. मित्रांनो या लढतीमध्ये प्रथम मित्रांनो मथुरला निकाल दिला होता, परंतु पुन्हा एकदा निखिल निकाल थोडासा मला वाटतं पेंडिंग ठेवला आहे, ऑब्जेक्शन टाकला आहे, त्याच्यामुळे जो काही निकाल असेल तो थोड्या वेळात जाहीर होईल. परंतु मथुर सर्जा जबरदस्त भावाभावांमध्ये लढत झाली मित्रांनो आणि सेमी पाचचा निकाल मित्रांनो थोडा पेंडिंग आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. मथुरला मित्रांनो पूर्णपणे निकाल दिला तर किंवा त्या सेमी चारमध्ये दुसऱ्या गाडीला जरी निकाल दिला तरी अपडेट व्हिडिओमार्फत देईलच, परंतु मथुर आणि सर्जा जबरदस्त लढत भावाभावांची बघायला भेटली. चला तर भेटू.